आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला लागणारा झाडू नक्की कधी खरेदी करावा, झाडू खरेदी करण्याचे काय नियम आहेत हे पाहणार आहोत. एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या दिवशी यंदाच्या दिवाळीचं लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाला झाडू पूजण्यामागचं महत्त्वाचं कारण काय आहे, त्याचबरोबर जुन्या झाडूचं काय करावे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूचा पूर्वापार चालत आलेला उपाय याबद्दलची सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तेव्हा ही माहिती शेवटपर्यंत ऐका, म्हणजे सर्व काही व्यवस्थित समजेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. दिवाळीचे लक्ष्मीपूजन करण्यासाठी लागणारा नवीन झाडू धनत्रयोदशीला खरेदी करावा अशी धार्मिक मान्यता आहे. तुम्ही एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मंगळवारच्या दिवशी हा झाडू खरेदी करू शकता. अगदीच तुम्हाला धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवसापर्यंत कधीही झाडू खरेदी करू शकता. बघा मंडळी, पूर्वीच्या काळी शेणाने सारवलेली घरे असायची, तर या घरांची स्वच्छता करण्यासाठी म्हणजेच झाडण्यासाठी शिरई वापरली जायची. या शिरईला कुणी झाडू म्हणत, कुणी खराटा म्हणत, तर कुणी केरसुनी म्हणत, पण अर्थ मात्र तोच आहे. भागाभागानुसार या शिरईच्या रचनेमध्ये सुद्धा आपल्याला फरक आढळून येतो. शिंदीच्या पानापासून आणि गवतांपासून ही शिरई बनवली जायची. त्यामुळे शिरई घेण्याचा एक काळ असायचा. दिवाळीच्या दिवसांमध्ये म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने दोन शिरया खरेदी केल्या जायच्या आणि त्याच वर्षभर वापरल्या जायच्या. म्हणजे एक खराब झाली की दुसरी वापरायला काढायची. अशा पद्धतीने दोन शिरया या संपूर्ण वर्षभर वापरल्या जायच्या. आता शिरयाची किंवा केरसुनीची जागा लांब झाडूने घेतली आहे किंवा विविध अशी उपकरणे आहेत जी लाईटवर चालतात आणि सर्व धूळ एका मशीनमध्ये जमा करून घेतात आणि आपण फक्त त्यातला ट्रे काढायचा आणि कचऱ्यामध्ये त्यातला कचरा ओतून द्यायचा. अशा पद्धतीने बऱ्याच महिला आधुनिकतेकडे वळल्या आहेत, पण तरीही एक पारंपरिक महत्त्व आहे. म्हणून तुम्ही मोठी शिरई घेण्याऐवजी एक छोटी केरसुनी घेण्याऐवजी एक छोटा कुंचा मिळतो, छोटी केरसुनी, ते घेतलं तरीही चालेल. पण तरीही त्याचबरोबर तुम्ही एक झाडूचं फड घ्यायला विसरू नका. ते तुम्हाला झाडू विकणाऱ्या लोक झाडूबरोबर देतातच, पण समजा त्यांना आठवण राहिली नाही तर तुम्ही त्यांच्याकडून मागून घ्या.
आणि तुमच्या घरी त्या झाडूबरोबर झाडूचं फळ देखील आणायचं आहे. समजा तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या एक दोन दिवस अगोदर झाडू खरेदी केला असेल तर तो तुम्ही अजिबात वापरायला काढू नका. जोपर्यंत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याची पूजा करत नाही तोपर्यंत तो झाडू वापरायचा नसतो. जुन्या जाणत्या ज्या महिला आहेत किंवा काकू मावशी त्यांना नक्कीच माहिती असेल की, पण ज्या आत्ताच्या काळातल्या मुली आहेत किंवा नवशिक्या गृहिणी ज्यांना आपण म्हणू शकतो किंवा ताई म्हणू शकतो त्यांना कदाचित ही माहिती नसेल. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती त्यांना नक्कीच मिळू शकेल. त्याचबरोबर पूजा करण्याच्या अगोदर हा झाडू खाली जमिनीवर ठेवू नये. एखाद्या पिशवीमध्ये ठेवून तो झाडू कुठेतरी ठेवून द्या, पण खाली जमिनीवर ठेवू नका. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी याची पूजा आपल्याला करायची आहे आणि तेव्हाच आपल्याला हा उपायसुद्धा करायचा आहे. तुमच्याकडे आतापर्यंत जे वापरलेले झाडू असतील, जे खराब झालेले झाडू असतील तर ते झाडू एखाद्या पिशवीत घालून कुठेतरी ठेवून द्या आणि दिवाळीनंतर तुम्ही तो झाडू जमिनीमध्ये पुरून देऊ शकता. कारण हे झाडू वनस्पतीपासून तयार झालेले असतात आणि निसर्ग जो आहे जो त्याने आपल्याला बहाल केलेल्या वस्तू कधीही स्वीकारायला तयार असतो. त्यामुळे मातीमध्ये तुम्ही तो पुरून द्या, कारण झाडू जो आहे तो फेकू नये किंवा जाळू नये, नाली गटारी या ठिकाणी फेकू नये अशी मान्यता आहे आणि बरोबर आहे. आपण ज्याला लक्ष्मी म्हणून पूजतो किंवा जो आपल्या घरातील अस्वच्छता दूर करण्याचे काम करतो, अलक्ष्मी घालवण्याचे काम करतो, त्याला आपण गरज संपल्यानंतर असं फेकू नये. बघा, ज्यांच्याकडे प्लॅस्टिकचे लांब दांडी असलेले झाडू असतील तर त्यांनी त्याचं पाठीमागचं प्लॅस्टिक काढून भंगार सामानामध्ये फेकून देऊ शकता आणि जो झाडूचा पुढचा भाग असतो तुम्ही तो जमिनीत पुरून दिला तरी चालेल. तसं जुन्या झाडूचा वापर दृष्ट वगैरे काढण्यासाठी देखील केला जातो. त्यामुळे तुम्हाला जुना झाडू जपून ठेवायचा असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. आता आपण लक्ष्मीपूजनाला पूजल्या जाणाऱ्या झाडूचं धार्मिक महत्त्व जाणून घेऊया, जेणेकरून नवीन पिढीला माहिती मिळेल, त्यांच्या ज्ञानात भर पडेल, पारंपरिक गोष्टी काय असतात ते माहिती होईल. कारण आपले जे सण उत्सव परंपरा आहेत ते आपल्याला पुढे चालू ठेवायचे आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीचं निसारण केलं जातं. समुद्रमंथनात हलाहल विषानंतर ज्येष्ठा लक्ष्मीचा जन्म झाला. कल्की पुराणानुसार अलक्ष्मी म्हणजे कली राक्षसाची दुसरी पत्नी, अधर्म आणि हिंसेची मुलगी, मृत्यूची अधर्माची माता आहे. माता लक्ष्मीची ती मोठी बहीण असून माता लक्ष्मी कशी आहे आणि अलक्ष्मी कशी आहे? आळस, खादाडपणा, मत्सर, क्रोध, ढोंगीपणा, लोभ आणि वासना, त्याचबरोबर असत्य, अस्वच्छता, अनिती, भ्रष्टाचार, अज्ञान यांची ती देवता आहे. कलियुगामध्ये दारू, जुगार, वेश्याव्यवसाय, कत्तल, लोभ येथे राहणे अलक्ष्मीला आवडते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. पद्मपुराणामध्ये अलक्ष्मीची ही एक कथा आहे. तर श्रीसुक्तामध्ये सुद्धा अलक्ष्मी नाशामहम म्हणजेच अलक्ष्मीचा नाश व्हावा असं वर्णन केलं गेलं आहे. लक्ष्मीपूजनसुद्धा आपण त्यासाठीच करतो की अलक्ष्मीला आपल्या घरातून बाहेर काढायचं आणि लक्ष्मीचं पूजन करायचं. आपल्या माता लक्ष्मीचे वाहन जसं घुबड आहे किंवा ती कमळामध्ये सुद्धा वास्तव्य करते, त्याच पद्धतीने तिच्या बहिणीचं म्हणजेच अलक्ष्मीचं वाहन गाढव आहे. तिच्या हातामध्ये झाडू आहे, ते तिचं आयुध म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर ती अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली. या दिवशी झाडूने झाडून काढण्याच्या निमित्ताने किंवा तो झाडूचा परंपरागत उपाय करण्याच्या निमित्ताने आपल्याला आपल्या घरात जो काही लोभ, अहंकार, मत्सर, द्वेष, एकमेकांबद्दल आकस या ज्या काही गोष्टी असतात ज्या अलक्ष्मीच्या स्वरूपात आहेत त्या आपल्याला काढून टाकायचं काम करायचं आहे आणि माता लक्ष्मीचं आनंदाने पूजन करत स्वागतसुद्धा करायचं आहे. आता आपण या दिवशी झाडूची पूजा कशी करायची आणि उपाय कसा करावा याबद्दल माहिती पाहूया. आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संपूर्ण पूजा मांडणी करायची असते. त्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी ठेवतो, त्याचसोबत आपल्याला झाडूसुद्धा लक्ष्मीपूजनाच्या स्वरूपात ठेवायचा असतो. कारण मातीच्या मूर्तीपेक्षा सुद्धा झाडूला जास्त महत्त्व दिलं जातं. कारण आपल्या घरातील जाळी, जळमट, घाण किंवा कचरा या स्वरूपात अलक्ष्मीला बाहेर काढण्याचे काम ही लक्ष्मी माता म्हणजेच आपल्या घरातील झाडू करत असतो. त्यामुळे आपण कितीही पुढे गेलो, कितीही आधुनिकतेकडे गेलो तरी पण झाडूला अजिबात विसरता कामा नये. आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा आपण या गोष्टींची आठवण वेळोवेळी करत देत राहावी. शेवटी जुनं तेच सोनं असतं. पहा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा आपण झाडू पूजायला ठेवतो त्याच्या अगोदर आपण काय करावं, आपण लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आपल्या घराची साफसफाई केलेली असतेच, पण काय करायचं, फक्त एक उपाय करायचा आहे. म्हणून पूजेमध्ये तो झाडू पूजण्यापूर्वी एक कृती करायची. फक्त नावापुरती आपण ती कृती करू शकतो, कारण आपण पूजेच्या निमित्ताने आपल्या घराची साफसफाई केलेली असते, आपलं घर झाडून काढलेलं असतं, स्वच्छ केलेलं असतं, छानपैकी पुसूनसुद्धा काढलेलं असतं. त्यामुळे तो झाडू आपल्या हातामध्ये घ्यायचा. आपल्या घरातील महिलांना आपण माता लक्ष्मीचा दर्जा देतो, त्यामुळे महिलांनीच हे काम करायचं. महिलांनी जणू काही तुम्ही ती खोली झाडताय अशा पद्धतीने कृती करत करत म्हणजे झाडत झाडत मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ जायचं आणि दारातून बाहेर हात करत तो झाडू बाहेर झटकल्यासारखी कृती करायची. आपण तो झाडू आपटू शकत नाही किंवा उंबरठ्यावर मारू शकत नाही, कारण त्याची अजून आपण पूजा केलेली नाही. इतर वेळेस आपण झाडू मारताना या गोष्टी करतो, पण या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला असं करायचं नाही. झाडू आपण झटकतोय म्हणजे काय करतोय, अलक्ष्मीला बाहेर काढतोय. आपल्या घरातील दुर्भाग्य, जाळी जळमट आपण कायमची बाहेर फेकून देतोय, दरिद्रीला घालवतोय, अलक्ष्मीला आपण हुसकून देतोय. अशा पद्धतीने तो झाडू आपल्याला फक्त बाहेर झटकल्यासारखी कृती करायची आहे. आणि तुम्हाला झाडू बरोबर जो काही फड दिलेला असतो म्हणजे झाडूचा बारीकसा तुकडा किंवा झाडूचं जे काही मोडून दिलेलं गवत ते तुम्हाला अलक्ष्मी आहे म्हणून बाहेर फेकून द्यायचं आहे. जर तुम्हाला ते झाडूबरोबर दिलेलं नसेल तर तुम्ही फक्त झाडूने झाड झाडत झाडत जाऊन घराच्या बाहेर झाडू झटकल्यासारखी कृती केली तरी आपण चालेल. त्यानंतर तो झाडू घरात घेऊन यायचा, पूजेमध्ये ठेवायचा, त्या झाडूवर किंचितसं पाणी शिंपडायचं, त्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून त्या झाडूची पूजा करायची.
तर इतकी साधी सोपी पूजा आहे जी आपण लक्ष्मीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायची आहे. फक्त काही ठिकाणी अशी प्रथा आहे ती लक्ष्मीपूजन झाल्यावर रात्री बारा वाजता किंवा मध्यरात्री हा उपाय केला जातो. म्हणजे पहिल्यांदा फक्त झाडूची पूजा करून घेतात आणि अलक्ष्मीला घालवण्याचा जो काही उपाय आहे तो मध्यरात्री बारा वाजता केला जातो. पण अगोदर सांगितलेला उपाय आहे तो अगदी योग्य आहे, कारण लक्ष्मीपूजनाची वेळ म्हणजे काय असते ते आपण त्यावेळेस माता लक्ष्मीला आपल्या घरात बोलावतो की तू आमच्या घरामध्ये कायमचं वास्तव्य कर. आपण तिच्या स्वागतासाठी सज्ज असतो. त्यासाठी अशा पद्धतीने आपण अलक्ष्मीला घालवतोय म्हणून ती कृती करायची असते. कारण पूजल्याशिवाय खरोखर आपल्याला तसं झाडायचंही नसतं, पण इथे आपण स्वच्छता तर केलेली असते, पण फक्त अलक्ष्मीला घालवायचे म्हणून फक्त कृती करावी आणि अलक्ष्मीला बाहेर घालून माता लक्ष्मीला आपण घरात बोलवतोय, तिचं स्वागत करून घरात घेतोय आणि घरात घेतलं की त्यानंतर आपण तिची पूजा करतोय, तिची सेवा करतोय, अशा अर्थाने ही कृती किंवा हा उपाय अगोदर केला जातो. आता जेव्हा आपलं हे लक्ष्मीपूजन आटोपतं किंवा मग आरती नैवेद्य या गोष्टी झाल्या की नंतर किंवा झोपण्याच्या अगोदर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. अगदी लहान, आपल्या हातात एवढा घेतला तरी चालेल. त्या तर त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं आता लक्ष्मीचं किंवा धनाचं प्रतीक म्हणून ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक कापूरवडी, दोन अखंड फुलासह घेतलेल्या लवंगा, चार काळी मिरी आणि अगदी थोडेसे तांदूळसुद्धा ठेवायचे आहेत, जे तुटलेले असता कामा नये. आता या सगळ्यांची पोटली बांधून ते तुम्हाला झाडूच्या खाली ठेवून द्यायचं आहे संपूर्ण रात्रभरासाठी. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण लक्ष्मीपूजनाची उत्तरपूजा करतो त्यावेळेस त्या झाडू खालून ती पोटली काढायची, ती पोटली सोडायची. त्याच्यामध्ये जो एक रुपयाचं नाणं आहे ते धनाचं प्रतीक म्हणून किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये कायमचं सांभाळून ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पोटलीमध्ये बाकीचे जे साहित्य आहे, जसं की तांदूळ असेल, कापूरवडी असेल, दोन लवंगा असतील, हे सर्व साहित्य एका पंतीमध्ये घेऊन प्रज्वलित करायचं आहे. कापूर असेल, लवंग असेल तर या पदार्थाचा वापर घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी केला जातो. आपण आदल्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं असेल पण जी काही छोटी मोठी नकारात्मकता असेल किंवा आपल्या मनामध्ये नकारात्मकता असेल तर ती निघून जावी, वातावरणामध्ये एक प्रकारची शुद्धता यावी या हेतूने आपल्याला तांदळावर कापूरवडी किंवा दोन लवंगा ठेवून त्या प्रज्वलित करायच्या असतात. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण तांदळावरती कापूरवडी ठेवून जाळतो तेव्हा ते जास्त वेळ जळत राहतात. या कारणाने तांदूळावरती कापूरवडी ठेवून जाळायची आहे. आता फक्त पोटलीमध्ये शिल्लक राहिले असतील ते म्हणजे चार काळी मिरीचे दाणे. त्याचं काय करायचं ते पाहूया. आपल्या घराच्या जो मेन दरवाजा असतो, ज्याला आपण मुख्य दरवाजा म्हणतो, किंवा कोणीही आलं किंवा पाहुणे रावळे किंवा शेजारी तरी पण त्या त्याच दारातून येतात, त्या दारापाशी जाऊन उभं राहायचं. आपलं तोंड घराच्या दिशेने असेल म्हणजे घरात आपण आत येतो अशा पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. आणि जिथे आपण दरवाजाला तोरण लावतो तिथून ते खाली उंबरठ्यापर्यंत तुम्हाला ते काळी मिरीचे दाणे हातात घेऊन सात वेळा उतरवायचे आहेत. म्हणजेच काय, एक प्रकारे तुम्ही घराची दृष्ट काढत आहात. अशा प्रकारे कृती करायची आहे. आणि नंतर चार दिशांना चार करून ते चार काळी मिरी काळी मिरीचे दाणे फेकून द्यायचे आहेत. फेकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही. घरात यायचं, घरात येऊन हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा. तुमच्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, मुलाबाळांच्या कल्याणासाठी किंवा संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. लक्ष्मीपूजनामध्ये तुम्ही जो झाडू पूजलेला असेल तर तो झाडू सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये स्वच्छता करण्यासाठी वापरायचा आहे. म्हणजेच काय, त्या झाडूने पहिल्यांदा तुमचे स्वयंपाकघर झाडायचं, त्यानंतर तुम्ही बाकीचे संपूर्ण घर झाडण्यासाठी किंवा साफसफाई करण्यासाठी त्या झाडूचा वापर करू शकता. झाडू नेहमी आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने ठेवायचा. येणाऱ्या जाणाऱ्याची नजर असली तरी त्या झाडूवर अजिबात का पडता कामा नये. म्हणजेच काय, अगदी सोप्या भाषेत आणि थोडक्यात सांगायचं झालं तर झाडू तुम्हाला लपवून ठेवायचा आहे. फक्त झाडण्याच्या वेळेस, स्वच्छता करण्याच्या वेळेस तुम्ही तो झाडू हातात घेऊन तुम्ही स्वच्छता करायची आहे. बाकी वेळेस तुम्ही तो झाडू लपवून ठेवायचा आहे असं म्हटलं तरी पण चालेल. आपल्या घरातील जी लक्ष्मी असते, झाडूरूपी लक्ष्मी, ती कुणालाही दिसू नये असं म्हटलं जातं. तर हा नियमसुद्धा आपण पाळला पाहिजे. जर तुम्हाला आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.